जिल्हा व्यापारी महासंघाच्या व्यापारी मेळाव्याच्या राज्याचे माजी मुख्यमंत्री माजी केंद्रीय मंत्री खासदार सन्मान्य राणेसाहेब आणि माझ्या जो नागरिक सत्ता आपल्या वतीने झाला त्यासाठी मी राणे कुटुंबाच्या वतीने माझ्या पक्षाच्या वतीने आपल्या सगळ्यांचं मनापासून मी आपले आभार मानतो साहेब आज दिल्लीत आहेत संसदेत आहेत आणि बजेटचं अधिवेशन असल्यामुळे त्या येऊ शकले नाही पण माझ्या माध्यमातून आपल्या सगळ्या जणांना त्यांनी मनापासून शुभेच्छा व्यक्त केलेल्या हा सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाचा हा जो व्यापारी मेळावा आहे तिथे बोलत असताना असताना दे देत महाराष्ट्र सरकारच्या प्रतिनिधी म्हणून जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला आपण संवाद साधण्याची संधी दिली शुभेच्छा देण्याची संधी दिली या संधीने आपले सगळ्या जणांचे आभार मानले पंधरा डिसेंबरला मंत्रिपदाची शपथ घेतली आणि अठरा जानेवारीला जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझं नाव जाहीर झालं आणि मग त्यानंतर जिल्ह्याच्या व्यापाऱ्यांची संवाद साधण्याची संधी या निमित्ताने मला मिळाली आपण जिल्ह्याच्या कानोपरा मित्र आलेला आहात या जिल्ह्याला समृद्ध आणि आर्थिक सक्षम बनवण्याच्या दृष्टिकोनातून बाजारपेठामध्ये उलढाल वाढण्याच्या दृष्टिकोनातून आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा एक प्रगतशील जिल्हा आहे दल उत्पन्नामध्ये आपला जिल्हा पहिल्या पाच क्रमांकामध्ये राहावा या सगळ्या भागामध्ये आपल्या सगळ्या जणांचा फार मोठा हातभार शेवटी जिल्ह्यातल्या बाजारपेठा ह्या आपल्या जिल्ह्याच्या विकासा दृष्टिकोनातून फार महत्वाच्या आणि म्हणून सरकारचा प्रतिनिधी म्हणून पालकमंत्री म्हणून मी सुरुवातीला आपल्या सगळ्या जणांना विश्वास देईन माझ्या कारकिर्दीमध्ये आपण व्यापार करत असताना व्यवसाय करत असताना आपल्याला कुठल्या अडी अडचणी येणार नाही आपल्या सरकार वतीने चांगल्याची चांगली सुरक्षा पुरवली जाईल हा विश्वास आपल्याला मी या निर्णय उल्लेख आहे शेवटी आपण बाजारपेठामध्ये व्यवसाय करत असताना आपण कुठल्या वातावरणामध्ये व्यवसाय करता फार महत्वाचं असत कुठल्याही देशाच्या राज्यातलं जिल्ह्याचं बाजारपेठ हे जिल्ह्याच्या आर्थिक समृद्धीच्या दृष्टीकोनात फार महत्वाचं असत कारण का तिथे येणार नाही गड़े ते जेव्हा व्यापार किंवा बाजारपेठामध्ये फिरतात आपण दुकानामध्ये बसत असताना बसले असताना घडवणं आणि त्या पद्धतीची एकंदरीच्या वातावरणामध्ये आमचा हातभार लावला हे सरकार आणि पालकमंत्री म्हणून माझी प्रमुख जबाबदारी आहे आणि त्या गोष्टीची गाडी मला निश्चित पद्धतीने आहेत मी जेव्हा गेल्या आठवड्याच्या जिल्ह्यामध्ये आलो होतो तेव्हा पोलीस खात्याबरोबर बरोबर माझी बैठक आणि संबंधित सगळ्याच पोलीस यंत्रणेला मी आवड करून सांगितलं की ह्या जिल्ह्यामध्ये या, या पुढे आमच्या स्थानिक नागरिकांना आमच्या व्यापाऱ्यांना कुठल्याही पद्धतीचा त्रास करून देता कामा नये ही जबाबदारी आपण सगळ्या लेण्याची आहे यावर आपण सगळ्यांनी बारीक लक्ष ठेवलं पाहिजे एक सुरक्षित वातावरण आपल्यासाठी निर्माण करते हे आमच्या लोकांचं काम आणि आमच्या सगळ्यांचं आणि तर थोडा बारीक लक्ष यावं असणार दहा वर्ष दोन हजार चौदा ते आता मी आमदार म्हणून काम करत असताना असंख्य वेळी व्यापारी संघटना असो व्यापारी व्यापारी समाजाचे विविध घटक असो असंख्य लोकांची सातत्याने माझ्या सभा असायला नेमका आपल्या दर्जा काय आहे कुठल्या कुठल्या विषयाच्या अडचणी आहेत कुठल्या विषयामध्ये सरकार म्हणून आपल्याला मदत होईल असते कोविडच्या काळामध्ये मी आणि मतदार दिली सरकारची पूर्ण जी पूर्ण यंत्रणा अशा संस्कृती हे शंभर टक्के तुमच्याबरोबर उभं राहील अशी ग्वाही मी तुम्हाला या निमित्ताने देतो पण या निमित्ताने आपल्याला अपेक्षाही व्यक्त करणार हे आपले तीन दिवस दोन दिवसाचे कार्यक्रमावर नजर टाकत होतो प्रचार आणि दृष्टी सत्र सगळ्यांशी चर्चा क्षेत्र आयोजित केले आहे पण पाटण जिल्हा आणि वापरणी संघाच्या अन्य लोकांना आवडून सांगेल की आपण जेव्हा ह्या अशा निमित्ताने जेव्हा एकत्र येतात जिल्ह्याच्या काही कोशे वापरणी एकत्र येतात व्यापार आणि जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आपल्या एक चांगला संवाद आणि काही निर्णय घेणं हे काळाची गरज आहे आपल्या जिल्ह्याचा एक व्यापार धोरण आपण तयार करण्याच्या दृष्टिकोनातून बाहेर आपण विचार करायला हवा आपला पर्यटन जिल्हा आहे कोल्हापूरला लगत असलेला जिल्हा आहे हायवे लागून असलेला जिल्हा आहे आणि म्हणून या तिन्ही दृष्टिकोनातून बघत असताना आपल्या आपल्या बाजारपेठांमध्ये नेमकं काय होत आपल्या बाजारपेठा कशा ठेवले जातात बाजारपेठामध्ये आपली अधिकृत दुकान सोडून अन्य कोणतीचे व्यापाराच्या निमित्ताने येणारे जे लोक आहेत या सगळ्या गोष्टीवर आपल्या सगळ्यांची बाषाही नजर असली पाहिजे त्याच्या मी आणि माझं दुकान अशा अगर आपण विचार केला तर ह्या गोष्टी बाजारपेठाच्या दृष्टिकोनातून महत्वाच्या नाही किंवा आम्हाला आपल्याला फायद्याची नाही म्हणजे पोलीस यात्रा प्रशासन लोकप्रतिनिधी सरकार हे सगळ्या गोष्टी याच्या एक दुसऱ्याची निगडीत आहे तसं आपण आपण बाजारपेठामध्ये नेमकं काय चाललंय याही गोष्टीवर आपल्या भाषणाचं बारकाईची नजर असली पाहिजे आपल्या आपल्या बाजारपेठांमध्ये सुरक्षिता असण्याच्या दृष्टिकोनातून असणारे व्यापारी अधिकृत दुकानामध्ये आणि रस्त्यावर यावर आपल्या सगळ्यांची व्यापारी संघ म्हणून फार करतात फार तळी नजर असली पाहिजे त्याच्या दुसरं ते प्रशासन नगरपालिकेचं काम पोलिसाच काम आता हा झटकून चालणार नाही त्याला ते दोन त्या दोन्ही जेव्हा संस्था तिकडे नजर टाकायला जातात तर कधी कधी विरोध होतो मग आमच्या अपेक्षा अशा असतील की आपण सगळ्यांना एकत्र मिळून आपल्या जिल्ह्याच्या प्रत्येक बाजारपेठावर आपल्या प्रत्येकाचं लक्ष असलं पाहिजे आधी खूप वाचणारे व्यापारी आणि जी खूप पद्धतीने जे जे लोक काही मसायला येतात सुरक्षेच्या दृष्टिकोनातून त्या फार गोष्टी फार गरजेत आहेत मी तुम्हाला कणकोली बाजारपेठ्याचं मुद्दा उदाहरण देईन सातत्याने तिथून जात असताना वर्षी तू बाजारपेठातून जातो पण काही नवीन काय भेटत तुम्ही माहिती घ्या नगरपालिकेची बोला पोलीस प्रशासनाची बोला माहिती पद्धतीने रिपोर्ट मला पाठवला गेला ते चडकोली बाजारपेठामध्ये अकोर जिल्ह्यातून आले असेल मान्य जिल्ह्याच्या अन्य तालुक्यातून आले असेल मान्य पण सोळा असे व्यापारी होते सोळा असे लोक तिथे बसायला येत होते तर थेट युपी वरून होते युपीवरून आता युपी वरून येण्याचं काय उत्तिष्ट याबद्दल व्यापारी याबद्दल आपण थोडं वाटायची त्याच्यावर लक्ष घातलं पाहिजे मी एकदा लढलेलं किडे लढलेले माझ्या घरातल्या एकलेले किडे पाच होत असताना जी होता लोय दिल्लीच्या दुसऱ्या भागात लोएडा युपीतला माणूस आपल्या कणकोली नळल रोडवर येऊन बॅग विकायला बसतो याबद्दल कणकोलीचे म्हणून आपल्याला चिंता करायला हवी मग मी लगेच पोलीस <laughs> <पुलिस। laughs> यंत्रणेला के सतर्क केलं तर त्यांना बोलून या गोष्टीवर लक्ष घाला आणि या बाबतीवर आपण अल्प आणि लक्ष असलं पाहिजे म्हणून व्यापारी महासंघ म्हणून जेव्हा ह्या निमित्ताने आपण जण भेटतात चर्चा करतात जिल्ह्यातले सगळेच व्यापारी आहेत त्याने आपल्या ह्या व्यापारी सत्रामध्ये असं सत्र काय तुम्ही सगळेजण एकत्र आला पाहिजे तेव्हा जिल्ह्यात व्यापारी महासंघ म्हणून आपण काय तयार करू शकतो का त्याच्यामध्ये सुरक्षतेला प्राधान्य बाजारपेठाच्या स्वच्छतेला प्राधान्य नवीन व्यापारी किंवा आजूबाजूच्या जिल्ह्याचे व्यापारी आले तर यांचा त्याबद्दल आपण काय करायचं कुठली कुठली भूमिका घ्यायची या सगळ्या बद्दल थोडं जी आपण आणि आपल्या सगळ्या जणांना नितीनजी आपल्या सगळ्या तुम्ही पुढाकार घ्या भूमिका घ्या काही निर्णय महत्वाचे घ्या त्याच्याबद्दल ते काही मार्ग तयार करा आणि मग आवडत त्याच्यामध्ये आणा आणि आमच्या सहभागानं मी तुम्हाला विश्वास देतो की आपल्याला निश्चित पद्धतीने जिल्ह्याच्या विकासामध्ये आपल्याला हातभार लागेल कारण का आता पुढची पाच वर्ष आता काय आपला जिल्हा तो आतापर्यंत दुसऱ्या गेलोवर चालत होता ना आता चौथ्या गेलोवर विकासाची गती चालेल विकासा संदर्भात कुठलीही गडजड होणार नाही आज पाच वर्ष राज्यात आणि केंद्रातील सरकार आहे मी स्वतः मंत्री आहे बाळेसाहेब खासदार आहे शेतरकाचे तिथे आमदार आहेत आता हरकत कोणाचीच नाही सगळ्याचे सगळे विकास करणारे सगळ्याचे सगळे विकासाचे आणि सरकारमध्ये वदन असणारे आज सत्तेमध्ये बसलेले आहे आणि म्हणून त्याची चिंता करू नका निधी प्रकल्प रोजगार या सगळ्या गोष्टी तुम्हाला आता जिल्ह्यामध्ये होत असताना दिसतील पण जसं बाजारपेठामध्ये उलाढाल वाढेल तसंच काही नियंत्रण आणि नियोजन निश्चित आणणं पण त्याच गोष्टी गरजेच्या आहेत आणि आपण त्या व्यापारी मिळाव्याच्या निमित्ताने ज्या काही गोष्टी आपण आणणार तुमच्याशी संवाद साधण्यासाठी आम्ही म्हणजे व्यापारी महासंघाची दर तीन महिन्यामध्ये आमच्या बैठका झाल्याच पाहिजे आणि उद्या जेव्हा तुमच्या व्यापारी पुढच्या वर्षाची कदाचित व्यापारी दुसऱ्या तालुक्यात असेल तेव्हा तुम्ही आवर्षून जिल्ह्याच्या व्यापाऱ्यांना हे सत्र असं ठेवा तेव्हा राज्याचे प्रशासन पालकमंत्री ग्रह शासन यांच्याबरोबर बरोबर बसल्यानंतर जेवढे एवढे निर्णय आम्ही लोकांनी केले त्यांनी चांगले निर्णय दिले वाईट दिले आम्हाला समर्थन केलं नाही कोणा लोकांनी कोणत्या लोकांना रिपोर्ट द्या आम्ही काय काम करतोय प्रशासन म्हणून मदत होते की नाही या सगळ्या गोष्टी कळल्या पाहिजे सगळ्या बाबतीमध्ये आज जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जेव्हा आपल्याशी मी बोलतोय अपेक्षा या निमित्ताने घटक केली दाखवतो मला या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांना राज्य सरकारने दोन हजार चौदा पण आपला हा जिल्हा दर्ड्या उत्पन्नामध्ये राज्याच्या दर्ड्या उत्पन्नाच्या यादीमध्ये पहिल्या पाच क्रमांकामध्ये आणून ठेवलेला आहे राज्य तळे उत्पन्नामुळे साडेचार लाखावर आहे साडेचार लाख आणि राज्य आपल्या जिल्ह्यापेक्षा लहान आहे म्हणजे त्यांची विधानसभा मतदार त्यांचा एक विधानसभा मतदारसंघ हा आपल्या जिल्हा परिषद एवढा मोठा आहे म्हणजे तो राज्य आपल्यापेक्षा लहान असता का नाही त्यांनी साडेचार लाख असं दर्ड उत्पन्न त्यांनी तयार केलंय आणि आपण पाहुणे दोन ते दोन लाखापर्यंत आहोत हे आम्हाला आहे वाढवण्याच्या दिवशी दृष्टिकोनातून आमची वाटचाल होणार आम्ही त्या गतीने त्या दिशेने पडणार फक्त आपली साथ आणि आपलं सहकार्य आणि बाजारपेठाच्या माध्यमातून आपल्याला आपल्या जिल्ह्याचा विकास आणि निश्चित पद्धतीने करायचा आहे एवढ्या अपेक्षा या निमित्ताने आपला तो व्यक्त करीत मी आपल्याला विश्वास देतो आपल्या मागण्या येऊ द्या आमच्या सीसीटीव्ही लागले पाहिजे हे आमचं धोरण बाबा आम्ही ठरवलेलं आहे बाहेरच्या वापरांबद्दल हे धोरण आहे पर जिल्ह्यातल्या वापरांबद्दल असं असं धोरण आहे सगळ्या गोष्टी ठरवा आमच्याकडे ती नोट किंवा रिपोर्ट पाठवा तीन महिन्यातून एकदा तरी व्यापारी संघ पोलीस प्रशासन पालकमंत्र्यांची आत्ताच भेट होऊन आपले काय काय प्रश्न आहेत आपले काय काय मोर्च आहेत आमचं काय आपल्या लोकांना म्हणणं आहे का हे आपण हे आयुष्याचं बघतो बोललं पाहिजे नाही तर आम्हाला कधी कधी निवडणुकीच्याच निमित्ताने दिसतं की बरोबर वाशवाणी संघाच्या आश्वासचा व्यक्ती आहे आणि पत्रकार परिषद घेतली असल्यामुळे नितीन या गोष्टी थोडा फार मार्केट आव्हा हा फार महत्वाचा आहे मी जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून मला तुमच्याकडून पार्टर साहेब ह्या अपेक्षा आहे मी त्या गोष्ट एकटा कारभार इथे करायला आलेलो नाही मला एकत्र सगळे जण एकत्र मिळून प्रत्येक सिंधुदुर्गाच्या प्रत्येक घटकाने एक दुसऱ्याशी बोललं पाहिजे चर्चा केली पाहिजे संवाद साधला पाहिजे पक्ष कशा कुठला ठरतो ते सगळे शाळेत ओढे बाहेर ठेवायचे व्यापार कसा वाढवायचा व्यापाराला सुरक्षित कसं ठेवायचं आणि शहरांच्या रुपये सुरक्षितेमध्ये व्यापाराची काय भूमिका याबद्दल चांगली पाहिजे की नाही त्यामध्ये कोल्हापूरचा शाळे विकल्या फार मोठा दादा माझा झाला आपल्या जिल्ह्यामध्ये कधी गणकोरीचे यायचे काही सावगाडीचे यायचे मारा शोधाला यायचे राणेसाहेबांच्या समोर येऊन जायचे काय नाही हे आपल्याकडे होता कामाने मान रे आम्ही भूमिका आपल्या बाजूने घेतली आम्हाला या स्थानिक आपल्या लोकांच्या परीक्षेत कोणी महत्वाचा नाही हे आवर्जून तुम्हाला वारंवार आम्ही दाखवून दिलेलं आहे म्हणजे आमच्या कृतीतून दाखवून दिलेलं आहे अन्य लोक बोलत असतील पण राणे साहेबांनी आम्ही सगळ्यांनी कृतीतून दाखवून दिलेलं आहे आणि त्यापोबी आम्हाला आमच्या जिल्ह्याच्या व्यापाऱ्यांच्या समोर कुठलीही अगर अडचण आली तर आमच्या घरातल्या लोकांच्या समोर अडचण आली आहे हे स्वीकारून आम्ही त्याच्या वेळी भूमिका घेतो या भाषेमध्ये समजवायचं आणि मग आपला अडचण आल्यावर फोन करू नका तीन महिन्यातून एकदा आपण जेव्हा एकत्र होतं जिल्ह्यावर

मी माझ्या ताज्या नगरपालिकेच्या नगराध्यक्षांना मुद्द्याधिकाऱ्यांना मदत करणार सहकार्य करणार कामाला ही भूमिका व्यापाऱ्याने घेतलीच पाहिजे असा आग्रह तुम्हाला मी या निशाने केले आपल्या शहरामध्ये आपण जे काय कधी कधी आपल्या दुकानामध्ये असलेली कधीकधी दुकानात वाहत आणतात असे अनुभव काय माझ्या लगतसोबत आहे दुकान स्वच्छ असलं तरी चालेल दुकानाच्या समोर एकदम असतो आपण का भूमिका घेत तू चालतो ज्या बाजारपेठाने तो माझ्या दुकानाकडे चालत येतो ते मार्ग मार्ग आणि बाजारपेठ पण स्वच्छ ठेवण्यामध्ये व्यापारी संघ त्या त्या तालुक्यातल्या व्यापारी संघा हातभार लावेल अशी भूमिका भेटून चर्चा करून चांगली चांगल्या वक्त्यांची चांगल्या वक्त्यांच्या चार गोष्टी ऐकायच्या पोट भर जेवायचं आणि परत आपल्या गावाकडे निघून जायचं शहरात निघून जायचं आपण या व्यापारी मिळावायच्या निमित्ताने जिल्ह्याच्या विकासामध्ये काय हातभाग लावला याचंही कधीतरी मोहन आपण करावं असं आपलं सुता करून तुम्ही काय आपल्याला शिकवण्यापेक्षा घोटवण्याचा यायला वाटत